ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथे 263 जागांसाठी भरती निघाली आहे. ही सरळ सेवा भरती आहे व गट ड वर्गासाठी भरती निघाल्यात आलेली आहे. सदर पदाचे नाव आहे गट ड अंतर्गत विविध पदे, जे पण क्लास डीमध्ये जे पदे आहेत, सफाई कर्मचारी, सहाय्यक, अशा विविध क्लार्क, परत अटेंडन्स, ह्या अशा काही सर्व गोष्टी जे ऑफिस जे पण हॉस्पिटलमध्ये गट ड या ठिकाणी जे कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांसाठी ही सरळ सेवा परमनंट भरती आहे व एकूण पदसंख्या आहे 263. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी फक्त 10वी उत्तीर्ण उमेदवार आवश्यक आहे. ज्यांचे पण शिक्षण 10वी उत्तीर्ण झालेले, ते सर्व उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी वयाची अट ही 31 ऑगस्ट 2025 रोजी ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 38 वर्ष वयोमर्यादा आहे व मागासवर्गीय खेळाडू, EWS यांच्यासाठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला आरक्षणानुसार तुम्हाला वयाची सूट भेटण्यात येणार आहे. नोकरीची ठिकाणी परमनंटली मिरज ठिकाणीच आहे. मिरज हे सांगली जिल्ह्यामध्ये स्थित आहे. त्याच ठिकाणी तुमची नियुक्ती होणार आहे. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी ऑनलाईन प्रोसेस आहे. ऑनलाईन अर्ज करत असताना तुम्हाला परीक्षा फी ही खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आहे व राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 7 ऑक्टोबर 2025 पूर्वी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन सदर भरतीची सविस्तर जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली गुगल ड्राईव्ह लिंक आहे. या वेबसाईटला जाऊन तुम्ही भरतीची सविस्तर जाहिरात पाहू शकता व त्याच्यानुसारच तुम्ही जर पात्रता ग्रहण करत असाल तर अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला IBPSRG ibps.in या वेबसाईटला जायचं आहे. तिथं तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक लॉग इन ID, password मिळणार आहे. त्या लॉग इन ID, password घेऊन लॉग इन करून तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे. सर्व तुमची माहिती भरायची आहे व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो, साईन व सहीचा फोटो अपलोड करायचा आहे व डॉक्युमेंट अपलोड करून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे व त्याच्यानंतर तुम्हाला परीक्षा फी भरायची आहे. ही सविस्तर फॉर्म आहे व फॉर्म सबमिट केल्यानंतर त्याची एक भविष्यासाठी प्रिंट काढून ठेवायची आहे. सदर मिरज वैद्यकीय महाविद्यालयाची माहिती घेण्यासाठी तुम्हाला gmcmiraj.edu.in या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर महाविद्यालयाबद्दल सर्व माहिती उपलब्ध आहे, ते तुम्ही पाहू शकता. सदर भरतीसाठी सरासरी जी सॅलरी म्हणजे पगार आहे, तो कमीत कमी तुम्हाला 25 ते 30 हजार या दरम्यान या पदासाठी पगार भेटणार आहे व ही 10वी उत्तीर्ण उमेदवारासाठी खूपच सुवर्ण संधी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांनी व सर्व विद्यार्थ्यांनी या भरतीसाठी अर्ज करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा व चॅनलला नक्की लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.